यंत्रमाग व्यवसायाला उभारी देण्यासाठी 27 अश्वशक्तीपेक्षा अधिक वीजभार असलेल्या यंत्रमागांना प्रति युनिट अतिरिक्त 75 पैसे, तर 27 अश्वशक्तीहून कमी जोडभार असलेल्या यंत्रमागधारकांना प्रति युनिट अतिरिक्त 1 रुपये वीज सवलत लागू करावी. मात्र त्यासाठी दोन्ही प्रवर्गातील नोंदणीची आणि मान्यतेची अट रद्द करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी केली आहे. वस्त्रोद्योगाला नेहमीच तेजी मंदीचा फटका सहन करावा लागतो. राज्यातील यंत्रमाग व्यवसायाला उभारी देण्यासाठी राज्य शासनानं 15 मार्च 2024 रोजी निर्णय घेतला. त्यानुसार 27 अश्वशक्तीपेक्षा अधिक परंतु 201 अश्वशक्तीपेक्षा कमी वीज जोडभार असलेल्या यंत्रमागधारकांना प्रति युनिट 75 पैसे आणि 27 अश्वशक्तीपेक्षा कमी जोडभार असलेल्या यंत्रमागधारकांना प्रति युनिट 1 रुपये अतिरिक्त वीज सवलत मिळणार आहे. त्यातून यंत्रमाग व्यवसायाला दिलासा मिळणार आहे. मात्र अतिरिक्त सवलत मिळवण्यासाठी यंत्रमागधारकांनी वस्त्रोद्योग विभागाकडे नोंदणी करणं आणि त्याला मान्यता घेणं अनिवार्य करण्यात आलंय. या दोन्ही प्रवर्गातील यंत्रमागधारकांना पूर्वीपासून वीज दरात सवलत मिळतीये, त्यांनाच आता अतिरिक्त वीज सवलत मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणूक काळात या वीज दर सवलतीसाठी नोंदणी आणि मान्यतेची अट रद्द करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्याची अंमलबजावणी करावी, अशी मागणी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.